नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पालक मार्गदर्शन सत्र, लहान मुलांचे संगोपन सोबती संघटनेचा उल्लेखनीय उपक्रम. पेण येथील सोबती संघटनेचे संस्थापक माजी अध्यक्ष बापूसाहेब नेने यांच्या मार्गदर्शनाखाली सोबती संघटना लहान वयातील विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा आणि उल्लेखनीय उपक्रम राबवत आहे. तो म्हणजे पालक मार्गदर्शन सत्र, लहान मुलांचे संगोपन. यासाठी अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने व सचिव डॉक्टर ॲडव्होकेट नीता कदम यांनी व सोबती टीमने एक मास्टर प्लॅन तयार केला असून येत्या 19 तारखेपासून हा उपक्रम प्रायोजित तत्वावर पेण एज्युकेशन सोसायटीच्या शाळांमध्ये होणार आहे. त्यानंतर इतर पेण तालुक्यातील शाळांमध्ये देखील पालक मार्गदर्शन, लहान मुलांचे संगोपन हा उपक्रम होणार आहे. जिल्ह्यात प्रथम अशा प्रकारचा उपक्रम राबविला जाणार आहे. या उपक्रमात सप्तसूत्री कार्यक्रमाचा समावेश असणार आहे आणि या सप्तसूत्रींच्या आधारे बालमनाचे परिवर्तन करण्यासाठी उपयोग होणार आहे. ती सप्तसूत्री अशी आहे. सत्राचा उद्देश लहान वयातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांना योग्य मार्गदर्शन देणे, पालकत्वातील अडचणी समजून घेणे व सकारात्मक पर्याय देणे. सत्रातील मुख्य विषय: 1. मुलांचा नैसर्गिक विकास 3 ते 7 वर्षे, शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि भाषिक विकास कोणत्या वयानुसार काय अपेक्षित आहे, विकासातील विलंब कसा ओळखावा. 2. सकारात्मक पालकत्व, मारधोपट न करता शिस्त लावण्याचे उपाय, कौतुक, प्रोत्साहन आणि नियम यांचा समतोल, भावनिक सुरक्षितता निर्माण करणे. 3. मोबाईल, टीव्ही आणि स्क्रीन टाइम, मुलांसाठी किती स्क्रीन टाइम योग्य आहे, जास्त मोबाईल वापराचे दुष्परिणाम, पर्यायी उपक्रम, गोष्टी, खेळ, क्राफ्ट, वाचन. 4. राग, हट्ट आणि ट्रान्समन्स हाताळणे, मुलांचे वागणे समजून घेणे, राग व्यक्त करताना मुलांना काय हवे असते, शांतपणे संवाद साधण्याचे तंत्र. 5. रोजची सवय लावणे, झोप, जेवण, स्वच्छता, खेळ यांचे नियोजन, मुलांमध्ये स्वावलंबन कसे वाढवावे. 6. भावनिक समज आणि आत्मविश्वास, आपली भावना काय आहे हे विचारणे का गरजेचे, गोष्टी व चित्रांच्या माध्यमातून भावनिक शिक्षण. 7. शाळेची तयारी आणि प्राथमिक शिक्षण, अक्षर ओळख, मोजमाप, गाणी, रंग, खेळ, अभ्यासाचा ताण न देता शिकवण्याचे उपाय. गर्जा रायगड साद संवादशी दूरध्वनीवरून बोलताना डॉक्टर ॲडव्होकेट नीता कदम यांनी सांगितले की,
आजपर्यंत आपल्याकडे म्हणजेच आपण शिकत असलेल्या परिस्थितीत किंबहुना त्याच्याहून आधी आणि आजही आपण फक्त शाळा म्हटली की मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासाचा काही प्रमाणात विचार करतो. बौद्धिक विकास हा महत्त्वाचा भाग आपल्याकडे समजला जातो, परंतु बौद्धिक विकास व्हायचा असेल तर मानसिक विकास होणंही गरजेचं आहे आणि ते केवळ मुलांचं नाही तर पालकांचं आणि शिक्षकांचंही होणं गरजेचं आहे. सर्वांना सर्व उमजतं, कळतं, काहीतरी प्रॉब्लेम आहे कळतो, परंतु एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे हे कळण्यासाठी आपल्याकडे तशी बौद्धिकता किंवा आपल्याला समजून घेण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असायला हवी आणि हे सांगणारे एखादे तज्ज्ञ असतील तर खूपच बरं. म्हणून आम्ही पेन एज्युकेशन सोसायटीमध्ये सोबती या संस्थेद्वारे आम्ही मानसिक विकास किंवा मानसिक समस्या आणि त्याच्यावर उपाययोजना ही पालकांची, मुलांची आणि शिक्षकांची, अगदी नॉन टीचिंग स्टाफचीही आम्ही याबाबत उपाययोजना करण्याची इच्छा तयारी करत आहोत. म्हणूनच सोबती या संस्थेद्वारे आम्ही पालकांचं, मुलांचं आणि शिक्षकांचं सायकॅट्रिस्ट व त्यांच्या टीमद्वारे आम्ही सेशन सुरू करत आहोत. मला नाही वाटत की आतापर्यंत घेण्यात आलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये शाळांमध्ये अशा पद्धतीचे उपक्रम फारच क्वचित किंवा एकदा आणि दोनदा घेऊन बंद करण्यात आले आहे, परंतु आम्ही यांची सलग सिरीज ठेवणारे कुठपर्यंत, जोपर्यंत मुलं सज्ञान होत नाही. म्हणूनच आम्ही अगदी कच्ची बालवाडीपासून ते मुलांच्या साधारणतः 18 वर्षापर्यंत म्हणजे 12वीपर्यंत किंबहुना त्यानंतरही काही सेशन्स घेणार आहोत, ज्याच्यामध्ये मुलांनी अभ्यास कसा करावा इथपासून तर पालकांनी कशा पद्धतीने मुलांशी वागावं आणि त्यांच्या रोजच्या रुटीनमध्ये कसे बदल करावे, शिक्षकांनी एक्झॅक्टली मुलांच्या बाबतीत काय वागावं, कसं समजून घ्यावं, त्याच्याबाबत काही गोष्टी सांगणार आहोत. आणि हे सर्व आम्ही तज्ज्ञ लोकांकडून त्यांच्या टीमकडून करून घेणार आहोत. म्हणूनच मुलांमध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे त्याचा शोध जर आपण घेतला तर न कळत न कळत समाजाकडून किंवा मोठ्यांकडूनच त्यांच्यामध्ये हा बदल आपल्याला घडताना दिसतो. ही पिढी जर सक्षम व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर तो बदल करण्यासाठी खऱ्या अर्थाने नुसती चर्चा किंवा नुसतेच लेख न लिहिता आपण कृतीतनं हे साकार करू शकतो. ही कल्पना आमच्या सोबतीच्या सर्व सोबती ग्रुपमधल्या सदस्यांना आली आहे आणि त्याद्वारे आम्ही पहिलं एकमेव सेशन जे पेन एज्युकेशन सोसायटी सुरू करते आहे की मानसिक आरोग्य आणि त्याचा विकास ह्याची सुरुवात आम्ही दिनांक 19 ऑगस्ट पासून सुरू करतो आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.